आनंद पर्वाला अर्थात गणेश उत्सवाच्या आनंद पर्वाच्या सांगताला सुरुवात झालेली आहे. गणेश उत्सवाच्या या वैभवशाली मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. मानाचा पाचवा गणपती काही वेळातच हा बेलबाग चौकामध्ये दाखल होईल. आता विसर्जन मिरवणुकीकडे तो मार्गस्थ होताना पाहायला मिळतोय. मंडळाचे अध्यक्ष रोहित टिळक आपल्या समवेत. यंदा खरं तर राज्य महोत्सव म्हणून या गणेशोत्सवाला मान्यता मिळाली. टिळकांनी जो उत्सव सुरू केला त्याचा व्यापक स्वरूप आपण सगळं पाहिलंय. 130-32 वर्ष होऊन गेली, आज राज्य महोत्सव म्हणून साजरा होतोय आणि त्याच्यात सांगता होतोय.
निश्चितपणे आपण बघितलं तर यंदाच्या वर्षी चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा आपल्याला बघायला मिळाला आहे. लाखोच्या संख्येने लोक पुणे शहरात आली आहेत आणि ही पुणे गणेशोत्सवची ओळखसुद्धा आहे, ही आपली संस्कृती आहे. आणि जो दृष्टिकोन लोकमान्यांनी ठेवला होता हा सार्वजनिक गणेशोत्सव चालू करण्यामागे सगळ्यांना एकत्र करणं, जनजागृती करणं, समाज प्रबोधन करणं, तो खूप चांगल्या पद्धतीने पार पडताना आपल्याला दिसतोय. वर्षभर मंडळं काही ना काहीतरी सामाजिक कार्यात असतात आणि सगळे एकमेकांच्या मदतीला धावून येत आहेत. सर्व जातीभेद विसरून एकत्र हा एक उत्सव म्हणून साजरा केला जातोय, फक्त पुण्यात नाही, राज्यात, देशात, परदेशात सुद्धा. त्यामुळे मंगलमय वातावरणात आणि चांगले देखावे लोकांना बघायला मिळाले. अशा चांगल्या वातावरणात यंदाच्या वर्षीचा उत्सव हा पार पडला आणि मिरवणूक सुद्धा आपण बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीने पार पडताना दिसतीये.
खरं तर ह्या राज्य महोत्सव जेव्हा मान्यता मिळाली आणि त्याच्यानंतर अगदी काही दिवसातच की गणपती बसायच्या आतच कुणाचा गणपती जाणार हा वादाचा विषय ठरला. त्याच्यामुळे त्याला एक वेगळं वलय प्राप्त झालं आणि विसर्जन मिरवणूक मानाच्या गणपती लवकर संपवावी असाही कुठेतरी सूर सगळ्यामध्ये पाहायला मिळाला. त्याप्रमाणे आज लवकरही निघालेत आणि वेळेच्याही आधी विसर्जन करावं लागतंय. त्यामुळे काहीतरी गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी वेगळं काय आहे का, किंवा मिरवणुकीचा तितकाच आनंद घेता येणार आहे का?
निश्चितपणे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाला की तो कधीही चांगला नसतो. पण आपण बघितलं तर मंडळाची संख्यासुद्धा वाढली आणि त्यामुळे सुद्धा उशीर लागायचा. असं नाही की मुद्दाम कोणतरी उशीर त्याला करायचा, कारण पथकसुद्धा ही संस्कृती इतकी चांगली इकडे आलेली आहे.
कोणी करत
आणि महिना दोन महिने सर्व तरुण तरुणी सगळी कामं सोडून, कॉलेज सांभाळून गणरायाची सेवा करायला या पथकाचं वादन, त्याची प्रॅक्टिस, वेगळे वेगळे ताल बसवले जातात आणि त्यांना तो म्हणजे मिरवणुकीलाच वाजवायला त्यांना तो आनंद असतो शेवटच्या दिवशी. तर ते जर का नाही वाजवलं तर ते तरी तो आनंद कशाला लुटणार, म्हणजे कसा काय लुटू शकणार. त्यामुळे ती
पण हल्ली खरं ढोल पथकांचं वादन हे वादन राहिलंय का त्या पद्धतीने? कारण ज्या पद्धतीने आता सगळे होत चाललंय, म्हणजे संख्येवरती मर्यादा किंवा वेळेवरती मर्यादा न होता हे विलंब होतच चाललंय.
नाही, वादन निश्चित आपण बघितलं तर त्याच्यात नाही, वादन आपण इनफॅक्ट बघितलं तर आता त्यात कोरिओग्राफी आली आहे.
एक वंशज म्हणून मी तुम्हाला संवाद
म्हणजे आता हेल्दी कॉम्पिटिशन चालू झाली आहे की कोणी ताल कुठला कसा वाजवत आहेत आणि ते खूप एक चांगली गोष्ट आहे. आणि जे होतंच हळूहळू जेव्हा कॉम्पिटिशन होते, वेगळेपण दाखवण्याचा बदल म्हणजे हा होतोच.
वेगळे पण दाखवण्याचा प्रयत्न
आम्ही यंदाच्या वर्षी तुम्ही बघितलं तर पोस्टमन
हो, स्वराज्य पथकाने केलं.
एक ऑनर म्हणून आम्ही त्यांची मेमरी म्हणून एक पथक स्वराज्य पथकाने केलं आहे, कारण त्याचा विसर कुठे पडू नये. 47पासून, 1947पासून आत्तापर्यंत आपण बघितलं तर शेवटच्या घरात सुद्धा पोस्टमन हा पोचायचा. आज ईमेल आणि मोबाईलद्वारे आपण लगेच पोचतो, पण आजपर्यंत सगळ्यांना जोडून ठेवण्याचं काम हे मात्र त्या पोस्टमननी केलं होतं. म्हणून एक रिस्पेक्ट त्यांना, म्हणून यंदाच्या वर्षी ती एक त्यांनी थीम आणल्यावर आम्हाला सुद्धा आवडलं, आम्ही लगेचच हो म्हणलो. त्यामुळे एक समाज प्रबोधन, तुम्ही मगाशी जे विचारलं की कोणी पहिलं जायचं दुसरं, हे जे एक विषय होते ही एक व्यवस्थेचा भाग होता तेव्हा केलेला, की कसबा ग्रामदैवत, तांबडी जोगेश्वरी ग्रामदेवी, आणि पथकं वाढली तसे हळूहळू क्रम कालानुसार थोडे बदलत गेले, पण मूळ जो दृष्टिकोन राहिला किंवा या लोकांचं बलिदान काय होतं, आणि हा एक महोत्सवने एक चळवळ म्हणून चालू केली गेली होती लोकांना एकत्र करायला, याचा विसर कुठे पडायला नको. म्हणजे असं कुठलंही रूप याला आलं तर ते योग्य ठरणार नाही, कारण एवढ्या चांगल्या पद्धतीने लाखोच्या संख्येने लोक एकत्र येतात, एकमेकांना मदत करतात, मंडळाची कामं करत असतात. याला अशा गोष्टींमुळे गालबोट लागायची काही आवश्यकता नाही, कारण हीच खरं शक्ती राहिली आपली. आणि आज देशात आपण बघितलं त्या धार्मिक उत्सवांमुळे सगळेजण इतके एकजूट असतात, म्हणून 140 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या असूनही आपण एकत्र होतो, आणि जेव्हा राज्याला देशाला गरज पडते तेव्हा सगळे एकत्रपणे उभे राहतो. ही संस्कृती म्हणजे ह्याच लोकमान्यांना अभिप्रेत असलेला गणेश उत्सव होता. त्यामुळे सामाजिक कार्यात चालू ठेवणं आणि यांचं बलिदानाची आठवण ठेवणं हे जास्त महत्त्वाचं आपण ठेवायला पाहिजे आदर त्यांनी या वादामुळे.
खरं तर यावेळेस दीपक टिळक सर आज आपल्यात हयात नाही आहेत, त्यांची काही उणीव जाणवते का? इथून पुढे आता ते नसतीलच आणि मग ते आज त्यांची उणीव प्रकर्षाने काही जाणवते?
निश्चितपणे आम्हाला तो मोठाच धक्का बसला, कारण ते मिरवणुकीतही असायचे आणि एक आधार आम्हाला होता गणपती उत्सवाच्या मागे. पण यंदाच्या वर्षी म्हणून आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम केले नाहीत, पण हे कायम बोललं जायचं किंवा आम्ही ऐकले सुद्धा आधीपासून. मी मगाशी बोललो तसं हा सार्वजनिक उत्सव फक्त एक सेलिब्रेशन नाही आहे, पण ही एक चळवळ आहे आणि ती एक देशाकरता लढण्याकरता, एकत्र करण्याकरता, ब्रिटिशर्स विरुद्ध, अन्याय विरुद्ध आवाज उचलण्याकरता केलेली एक चळवळ होती. आणि खूप वेगळ्या परिस्थितीत हे उभं केलेलं एक आंदोलन चळवळ होती. त्यामुळे ती चळवळ कुठे थांबता कामा नाही. म्हणून आम्ही सुद्धा यंदाच्या वर्षी सगळ्यांनी निर्णय घेतला की प्राणप्रतिष्ठा आणि उत्सव हा साजरा करायचा. फक्त आम्हाला तुम्ही विचार म्हणलात तसं त्यांची ते नाही आहेत याचं दुःख आणि ती कमतरता आम्हाला जाणवतेच, कारण तो एक आधार खूप मोठा आम्हाला सगळ्यांना होता. पण त्यांनी सुद्धा तेच वारंवार सांगत आले, म्हणून ती प्रथा परंपरा पुढे चालू ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
लोकमान्य टिळकांनी सुरू केलेली गणेशोत्सव परंपरा ही एक चळवळ आहे आणि या चळवळीमध्ये कुठेही खंड पडू नये, कितीही सुखदुःख आली तरी चळवळ ही कायम चालू ठेवली पाहिजे, ह्याच तत्वाला धरून त्यांनी हा उत्सव साजरा केला आणि आज ते विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी देखील झाले. कॅमेरामॅन ऋषिकेश मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.